पुण्याजवळील हिंजवडीत भयंकर अपघात झाला. गणपती बुकिंग करण्यासाठी गेलेल्या अकरा वर्षाच्या मुलीला सिमेंट कॉन्क्रीट मिक्सरच्या ट्रकने चिरडलं. या अपघातात या मुलीचा जागीच मृत्यू झाला. हा भीषण अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. प्रत्युषा संतोष बोराटे असं मृत्युमुखी पडलेल्या दुर्दैवी मुलीचं नाव आहे. प्रत्युषा आणि तिची आई गणपतीचे बुकिंग करण्यासाठी दुचाकीवरून जात होते. यावेळी सिमेंट मिक्सर ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यानंतर प्रत्युषा रस्त्यावर पडली. यावेळी ट्रकच्या मागच्या चाकाखाली ती चिरडली गेली. आईच्या डोळ्यासमोर प्रत्युषाने प्राण सोडले. प्रत्युषाच्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. या प्रकरणी आता हिंजवडी पोलिसांनी ट्रक मिक्सर चालकासह त्याच्या मालकावरही गुन्हा दाखल केलाय.
या संदर्भात इन्फोसिस सर्कलजवळ झालेल्या अपघातात प्रत्युषा बोराटे हिचा फेटल ॲक्सिडेंटमधून मृत्यू झालेला आहे. त्या संदर्भात सदर मिक्सर गाडीचा ड्रायव्हर, त्याचबरोबर मालक आणि त्या मिक्सिंग सामान भरणाऱ्यावरचं सुपरवायझर अशा तिघांवर देखील हिंजवडी पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि त्या संदर्भात तपास चालू आहे. बंदीच्या कालावधीमध्ये सदर मिक्सरने त्या ठिकाणी प्रवेश केला, त्या संदर्भात सुद्धा गुन्ह्यामध्ये कलम वाढ केलेली आहे आणि त्याचा समावेश आहे. त्या दृष्टीने ज्या काही गाड्या सदर कालावधीत एंट्री करतात त्याच्यावर आम्ही कारवाई करायचं काम चालू आहे. आतापर्यंत जवळजवळ हिंजवडी पोलीस स्टेशनलाच फक्त शंभरपेक्षा जास्त गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी मिक्सर ट्रक चालक फरहान मुन्नू शेख, मालक प्रदीप मारुती साठे आणि सुपरवायझर प्रसाद मंडलिक यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. हिंजवडी परिसरात या अवजड वाहनांमुळे होणारे अपघात याला आळा घालण्यासाठी आता पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. हिंजवडी परिसरात अवजड वाहने बेदरकारपणे धावताना दिसल्यास त्यांच्यावर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. जानेवारी महिन्यात झालेल्या अपघातानंतर जर या मिक्सर ट्रकवर पोलिसांनी कारवाई केली असती तर आज प्रत्युषा वाचली असती, अशी भावना व्यक्त करत तिच्या आई-वडिलांनी माझ्या मुलीचा बिल्डरने खून केलाय, त्याला पाठीशी घातलं जातंय, माझी त्यांच्या विरोधात तक्रार आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, नसेल तर माझा जीव घ्यावा अशी भूमिका घेतली आहे.
राज्य शासन, प्रशासन यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. कारण आज जर मुलगी माझी असती तर मी आहे इथं इथपर्यंत टोकाचे पाऊल उचलले नसते. आज त्या त्या दोन मुलींचा जीव गेला असता, त्याच्यावर जर रिॲक्शन घेतली असती तर आज माझी मुलगी वाचली असती. माझी एवढीच मागणी आहे की माझ्या मुलीला न्याय हवा. माझ्या मुलीचा खून केलाय राज्य शासनाने, बिल्डरनी, ह्या ह्या सगळ्यांनी माझ्या मुलीचा खून केलाय. माझी मुलगी मला परत हवी, हीच माझी इच्छा आहे. नसन होत तर ह्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि तेही तेही नसन होत तर त्यांनी माझी पण माझा बी जीव घ्यावा ही माझी. रिशाला बिल्डर हे जे बिल्डर मेन बिल्डर आहे त्याच्यावर पूर्णपणे कारवाई हो कारवाई कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे. त्या दिवशी मी गणपती बुक करायला चालले होते. माझ्या लेकीचा आवडता गणपती आणायचा होता. ती म्हटली मम्मी मला बुक करायचा आहे, मला पण तुझ्यासोबत यायचं आहे. मी गणपती बुक करायला चालले होते. मी बस स्टॉपच्या कॉर्नरला थांबले होते, गाडीवर बसले होते. त्यांनी पहिल्यांदा मला स वरनं एकदम सरळ आला आणि जेव्हा टर्न घ्यायचा होता तेव्हा त्यांनी टर्न घेताना पहिल्यांदा धडक दिली. जशी धडक दिली तशी मी आणि माझी मुलगी खाली पडलो. ती इकडच्या साईडला पडली, मी पलीकडच्या साईडला पडलो. आणि त्यांनी त्यावेळेस जर ब्रेक दाबला असता तर माझी जिवंत असती असती आत्ता मुलगी. पण त्यांनी ब्रेक न दाबता माझ्या मुलीच्या डायरेक्ट पोटावरनं डायरेक्ट चाकच चिरडून नेलं. त्याच्यामुळं मला ते कसं मी नाही शब्दात सांगू शकत.
माझी मागणी हीच आहे की चालक, रिक्षा, मिक्सरचा मालक हे नंतरनं गुन्हेगार आहेत. पहिला गुन्हेगार माझा जो बिल्डर आहे, तुम्ही माझी वडील म्हणून, मृत मुलीचे वडील म्हणून मी डायरेक्ट पोलिसांना म्हणतो की माझी बिल्डर विरोधात तक्रार आहे. मी रेरा अंतर्गत सगळे अर्ज त्यांना पाठवलेले, तो गुन्हेगार कसा आहे हे मला पोलिसांना पटवून द्यावं लागतंय. तरी पोलीस त्याचं आता लॉन्चिंग आहे, त्यामुळे पोलीस टाईम घेत आहेत, त्याला तात्काळ अटक करत नाही आहेत. ते मला उडवाउडवीची उत्तरं देतात, आम्ही सरकारी वकिलाला विचारून तुम्हाला सांगू. मग ह्यांनी कोणता कायद्याचा अभ्यास केला आहे? आणि ही बिल्डर लोकांनी जे हिंजवडीमध्ये पूर्ण पुण्यामध्ये जे सिमेंट कॉन्क्रीटची शेती चालू केली आहे, यामुळे जे आमच्या निष्पाप मुलांचे बळी जातात, ह्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आणि हा लढा माझ्या मुलीसाठी आदरांजली म्हणून मी आयुष्यभर लढणार आहे. दुसरी प्रत्युषाचा असं घडलं नाही पाहिजे हा माझा संकल्प आहे. सगळ्या नागरिकांना माझं आवाहन आहे. माझी मुलगी देवबाप्पा आणण्यासाठी गेली होती. जेवढे पुण्यातील मंडळ आहेत सगळ्यांनी आमच्या म मदतीला यावं आणि पुणे दाखवावं की पुणेमध्ये गणपतीचं काय स्थान आहे. आणि ह्या गणपतीविषयी असे सगळ्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला मला गणपती बाप्पाकडून न्याय पाहिजे. जर गणपती बाप्पाकडून मला न्याय नाही भेटला त्या दिवशी मी गणपती पाण्यात ठेवेल, माझी स्पष्ट मागणी.
दरम्यान मागील काही वर्षांपासून I T नगरी हिंजवडी आणि आसपासच्या परिसरात अवजड वाहने बेदरकारपणे चालवल्यामुळे अनेक जीवांचे बळी गेलेत. मात्र आता प्रत्युषा संतोष बोराटे या मुलीच्या मृत्यूनंतर पोलिसांनी ट्रक मिक्सर चालकासह त्याच्या मालकावरही गुन्हा दाखल केला आहे.